विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण Sulabhbharti Marathi या पाठ्यपुस्तकातील जो पाठ सहावा जो आहे, ऐकूया खेळूया, तर या पाठावर आधारित पाठ्यपुस्तकामध्ये स्वाध्यायामध्ये काही प्रश्न दिलेले नाही आहेत, पण तरीसुद्धा आपण परीक्षेच्या तयारीसाठी या पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा भाग या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. तर या ठिकाणी बघा, आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये पान क्रमांक 9 वरती काही चित्र दिलेली आहेत. पहिल्या चित्रामध्ये मुलगी धावताना दिसते, दुसऱ्या चित्रामध्ये या ठिकाणी बघा हे एक मुलगा आणि मुलगी बेडकाप्रमाणे उड्या मारताना दिसत आहेत आणि शंकू ठेवलेले आहेत, हे ना, हे बघा, हे कोन ठेवलेले आहेत, या कोनावरून त्याला शंकू म्हणतात. ते मुलगी उड्या मारते आणि दुसरे बघा एक कान आपला हाताला, एक हात कानाला पकडलेला आहे आणि हत्तीसारखी हे दुसरा हात सोंड पुढं केलेली आहे, हत्ती तर चाला म्हणते. पुन्हा एकाच जागी 5 उंच उड्या मारा, कोलांट उड्या मारा आणि जमिनीवरील शिडीच्या चौकातून 10 हात दोरीवरच्या उड्या मारा. तर याच चित्रावरती आधारित आपल्याला बघा एका वाक्यामध्ये उत्तरे द्या. तर पहिल्या चित्रातील मुलगी काय करताना दिसत आहे? बघा, हे पहिलं चित्र आहे या ठिकाणी. तर या पहिल्या चित्रामध्ये जर आपण निरीक्षण केलं तर ही मुलगी काय करत आहे, धावताना दिसत आहे. पुढचा प्रश्न बघा, दुसऱ्या चित्रातील मुलगा व मुलगी कोणाप्रमाणे उडी मारणार आहेत किंवा उडी मारत आहेत? तर ती उत्तर आहे बघा बेडकाप्रमाणे. पुन्हा पुढचा तिसरा प्रश्न, चित्रात किती शंकू दिसत आहेत? बघा, तर शंकू म्हणजेच कोन, तर ते 3 कोन दिसत आहेत. पुढे बघा, कोणासारखे 3 मीटर चाला असं म्हटलं आहे, तर हत्तीसारखं 3 मीटर चाला असं म्हटलेलं आहे. आणि भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? तर बघा, आपला भारताचा राष्ट्रीय खेळ आहे तो म्हणजे हॉकी. आता पुढचं बघा, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे द्या. ऐकूया खेळूया या पाठात एकूण किती चित्रे आहेत? तर एकूण बघा 8 चित्रे आहेत. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. आपण पाहिलं पान क्रमांक 9 वरती 8 चित्रे आहेत. शाळेच्या मैदानावर काय करण्यास सांगितले आहे? तर शाळेच्या मैदानावर 50 मीटर धावण्यास सांगितलेले आहे. तिसरा प्रश्न आहे, एका जागी किती उंच उड्या मारण्यास सांगितले आहे? तर आपल्याला एका जागी त्या ठिकाणी 5 उंच उड्या मारण्यास सांगितलेलं आहे. 4 उड्या कोणत्या प्रकारे मारण्यास सांगितलेलं आहे? तर 4 कोलंट्या उड्या मारा म्हटलं आहे.
शिडी कुठे लावलेली आहे? तर शिडी जमिनीवरती लावलेली आहे. आणि जमिनीवरील शिडीतून कसे धावण्यास सांगितलेले आहे? तर त्या शिडीच्या चौकोनातून धावण्यास सांगितलेले आहे. सातवा प्रश्न बघा, पाठ्यपुस्तकातील चित्रांमध्ये उड्यांचे कोणते प्रकार सांगितले आहेत? बघा, तर त्या ठिकाणी पहिला आहे बेडूक उडी, उंच उडी, कोलांटे उड्या आणि दोरीवरच्या उड्या. तर अशा प्रकारे बघा, आता पुढचा प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तुमच्या शाळेच्या क्रीडा महोत्सवात कोणकोणत्या क्रीडा स्पर्धांचा समावेश केला जातो? तर बघा, या ठिकाणी तुमच्या शाळेमध्ये जे खेळ होतात ते खेळ तुम्ही त्या ठिकाणी क्रीडा महोत्सव म्हणजेच स्पोर्ट डे, तर यामध्ये कबड्डी, खो खो, क्रिकेट, धावण्याची शर्यत, लंगडी, गोळाफेक, तुम्ही अजून लिहू शकताय, थाळीफेक, है ना, भालाफेक. अशा प्रकारे फक्त उदाहरणादाखल तुम्हाला या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जर अजून याच्या व्यतिरिक्त काही खेळ खेळत असतील तर ते खेळांची नावं तुम्ही या ठिकाणी लिहायची आहेत. दुसरा प्रश्न बघा, नियमित मैदानी खेळ खेळल्याने कोणते फायदे होतात? तर बघा, नियमित म्हणजे सतत, नेहमी, तर हे काय फायदे होतात? तर आपला शारीरिक व्यायाम होतो, आरोग्य चांगलं राहतं. ठीक आहे. आता बघा, ते चित्रवरती जे दिलेली होती त्या चित्र बघायचं आहे. त्यामध्ये पहिलं चित्र आहे धावण्याचं, दुसरं आहे लंगडी, तिसरं आहे कबड्डी आणि दुसरं आहे खो खो. आता व्याकरण भाषा अभ्यासावरती आधारित प्रश्न आहे बघा. समानार्थी शब्द लिहा. तर बघा, पहिला शब्द आहे शाळा. उत्तर खाली दिलेले आहेत. शाळा किंवा त्याला विद्यालय म्हणतात किंवा विद्या मंदिर देखील म्हणतात. मैदान म्हणजेच क्रीडांगण. बघा, क्रीडा आणि अंगण म्हणजे क्रीडेसाठी अंगण, क्रीडा म्हणजेच खेळ. बघा, हत्ती, हत्ती या शब्दाला समानार्थी शब्द आहे गज. जमीन म्हणजे धरणी किंवा धरती आणि दोरी ना, त्याला दोर पण म्हणतात. आता मित्रांनो, समानार्थी शब्दाचा प्रश्नात आहे विरुद्धार्थी शब्द. धावणे, थांबणे, जाणे, येणे, चालणे, त्याला पण धावणे, जमीन, आकाश, एक आणि अनेक. आता बघा, वचन बदलूया, ऐकूया खेळूया. बेडूक, यामधला मैदान हा शब्द आहे. एक मैदान, एक अनेक पण मैदान. बेडूक, एक बेडूक, अनेक बेडूक. उड्या, अनेक वचन, एक वचन उडी. कोलांट्या बघा अनेक वचनी शब्द आहे आणि एक वचनी आहे कोलांटी ना. शिडी एक वचनी शब्द आहे, त्याचा अनेक वचन शिड्या आणि एक वचन दोरी आहे, अनेक वचन दोऱ्या. पुढचं बघा, हा जो ऐकूया खेळूया हा जो पाठ आहे त्या ठिकाणी दिलेला, तर या पाठाच्या माध्यमातून काय संदेश आपल्याला दिलेला आहे, तर आजच्या या तंत्रयुगाच्या म्हणजे टेक्नॉलॉजीच्या जीवनामध्ये मुलांचा बौद्धिक सामाजिक विकास तर होतच असतो, पण त्याचबरोबर मुलांचा शारीरिक आणि मानसिक विकास होण्यासाठी ऐकूया खेळूया या पाठातून मैदानी खेळांची ओळख करून दिलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आलेले काही शब्द, त्याचे अर्थ बघा. शब्दार्थ: शाळा म्हणजेच विद्यालय, मैदान क्रीडांगण, धावणे पळणे, बेडूक म्हणजेच फ्रॉग, उड्या जंप, शंकू म्हणजेच कोन, हत्ती गज, चाल वॉक, एका जागी ॲट वन प्लेस, उंच है ना हाय जंप, कोलांटी उडी, upside down jump, जमीन म्हणजे धरती, शिडी जिना आणि दोरीवरील उड्या म्हणजे हा एक प्रकारचा खेळ आहे, त्याला स्किपिंग जम्प्स म्हणतात. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ आवडला तर नक्की Like करा, आपल्या मित्रांना जरूर Share करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन आलेले असाल तर कृपया चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.